नमस्कार, आपण पाहत आहात एस डी न्यूज महाराष्ट्र, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
नमस्कार, आपण पाहत आहात आपलं आवडतं Marathi YouTube news channel S D news Maharashtra, आवाज आपला. आपण जे सध्या दृश्य पाहत आहात ते कुठल्या ग्रामीण भागाचे नसून शैक्षणिक हब म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात परिचित असलेले लातूर शहराचे हे भयान वास्तत्व आहे. अंडरग्राऊंड ड्रोन ड्रेनेज योजनेच्या नावाखाली हे सध्या काम चालू आहे शहरात प्रत्येक ठिकाणी. लातूर शहर महानगरपालिकेचा कार्यकाळ संपून दोन ते तीन वर्ष झालेले आहेत आणि सध्या प्रशासकीय स्तरावर लातूर शहर महानगरपालिकेचा कारभार चालतो. आपण पाहू शकता, हवामान खात्याने अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलेला असताना सुद्धा लातूर शहर महानगरपालिकेमार्फत ना कुठल्याही रस्त्यावरील केर कचऱ्याची योग्य ते विल्हेवाट लावण्यात आलेली आहे, ना तुंबलेल्या नाल्या साफ करण्यात आलेल्या आहे, ना कोणत्याही प्रकारची योग्य ते दखल किंवा कारवाई न करता हे फक्त स्थिर आणि स्तब्ध राहिले. त्यामुळे पहिल्याच एक दोन पावसात अक्षरशः नाल्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. आपण पाहू शकता, या वारंवार या चित्रातून आपण पाहू शकता की नागरिक स्वतःहून घरात साचलेल्या पाण्याचं निवारण करत आहेत. नागरिक स्वतःहून घरातील पाणी आपापल्या साहित्यानुसार काढून बाहेर फेकत आहेत. माजी लोकप्रतिनिधींना फोन केला असता त्यांनी याबाबतीत योग्य ते कारवाई करून करण्याचे व करून घेण्याचे आश्वासन दिले आणि काही काळानंतर ते महानगरपालिकेचे कर्मचारी पण आले व त्यांनी तुंबलेले नाले वगैरे वाहतूक करून दिले. पण पहिल्याच पावसामध्ये आणि पावसाळ्याची सुरुवात होण्यापूर्वीच जर अशी अवस्था असेल लातूर शहरातील नामांकित असलेल्या परिसरातील, लातूर शहरातील नामांकित पर परिसर म्हणजे औसा रोड ते पाच नंबर बायपास हा रिंग रोड हा संपूर्ण लातूर शहरात नामांकित असलेला परिसर आहे आणि त्या परिसर परिसराची अशा प्रकारे दयनीय अवस्था झालेली असून लातूर शहर महा महानगरपालिकेला येथील नागरिकांनी आज महानगरपालिकेत जाऊन निवेदन वगैरे देण्यात आलेलं आहे व ते आयुक्त साहेबांना संपूर्ण ग्राउंड लेवलचं वातावरणशी संबंधित असलेली माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. तरी याबाबतीत आयुक्त साहेबांनी, उपायुक्त साहेबांनी योग्य ते कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील असे सांगितलेले आहे. त्यांना अशी विनंती केली होती नागरिकांनी की उच्चस्तरीय लेवलचे आपले एक अधिकारी वर्ग यांना आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी ग्राउंड लेवलवर भेट देण्यासाठी सांगितले असता ते बोलले की पी डब्ल्यू डी खात्याला मी या संदर्भात सूचना देतो व लवकरात लवकर आपलं काम मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. तसेच योग्य ते कारवाई करेन असेही ते बोलले. यावेळी नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत असून नागरिक फार त्रस्त झालेले आहेत. ना पिण्याचे पाणी शुद्ध येते, ना पिण्याचा टाइम टेबल आहे, पिण्याच्या पाण्याचा टाइम टेबल आहे, ना रस्त्यांचे नाले, रस्त्यावरील नाल्यांची साफसफाई आहे, ना नाल्या व्यवस्थित वाहत आहेत. र नाल्या काढलेल्या जरी असल्या तरी त्याचा कचरा उचलण्यासाठी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना तसा तसेच लोकप्रतिनिधींना फोन करून याबाबतीत कल्पना द्यावी लागते. तेव्हा महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी वर्ग घटनास्थळी येऊन नागरिकांच्या समस्या सोडवतात असे हे दिसून येत आहे. तरी या बाबतीत.
लोकप्रतिनिधींचा मायनस मतदान आहे. त्या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. त्या ठिकाणी तो भाग विकासापासून.